नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्याची धमाकेदार एंट्री होणार आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकेमध्ये त्याने महत्त्वाची भूमिका साकारली होती. सावळ्याची जणू सावली या मालिकेत सतत ट्विस्ट येताना दिसतात. या मालिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर सावली ही भूमिका साकारत आहे, तर अभिनेता साईकित कामत हा सारंग ही भूमिका साकारत आहे. आता मालिकेत एक नवीन एंट्री होणार आहे. आता कोणता अभिनेता मालिकेत एंट्री करणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून असल्याचं दिसत आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये सारंगचा जीव वाचवण्यासाठी एका अभिनेत्याची मालिकेत एंट्री होत आहे. आता सारंगचा जीव वाचविणारा हा अभिनेता कोण, कोणत्या अभिनेत्याची मालिकेत एंट्री झाली आहे? तर सावळ्याची जणू सावली या मालिकेत अभिनेता निषाद भोईरची एंट्री झाली आहे. याआधी अभिनेत्याने निवेदिता माझी ताई, आशीर्वाद तुझा एकविरा आई, दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकांत भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर पुरुष या नाटकात देखील तो महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहे. आता हा अभिनेता सावळ्याची जणू सावली या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अनेकांनी सावळ्याची जणू सावली या मालिकेतील त्याच्या या भूमिकेसाठी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का आणि आपण सावली आणि सारंगच्या जोडीला पसंती देतात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.